मुख्यमंत्री तर मला वेळच देत नाही, त्याच्यामुळे मी मागणंच बंद केले. दहा वेळा आपण वेळ मागितली, माणूस देत नाही, याचा अर्थ काय? समजून घ्या सुप्रिया सुळे, त्यांना वेळ द्यायचा नाही. इथे कामं करत नाही ना तुम्ही, माझी कामं दिल्लीतून होतात. सांगते की काय चाललंय या राज्यात, कशावर चर्चा करतो आपण? तुम्ही आदरणीय पवार, मी चव्हाण साहेबांचं नाव घेताना मग चव्हाण साहेबांची भाषणं कधीतरी काढून बघा, किती मोठे नेते ह्या जिल्ह्यांनी देऊन गेलेत ह्या राज्यात. आता कशावर आपण चर्चा करतो? कबूतर, कुत्रे, काय हरकत नाही, चर्चा करा, पण पाच दिवसावर करा. कधी कर्जमाफीवर उत्तर मिळेल का हो मला? ह्याच तुम्ही परत ऐकू नका माझं भाषण. तुम्हाला ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणले होते की सत्तेमध्ये आल्यावर सरसकट कर्जमाफी केली, आणि मी म्हणलं होतं झूट बोले नाही होगा. झालं का नाही? झाली का कर्जमाफी? एवढा ओला दुष्काळ झालाय, फक्त भगरे सर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातला प्रत्येक खासदार अमित शहांना जाऊन भेटला आणि म्हणला की आमच्या महाराष्ट्रात ओला दुष्काळ झालाय, ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. तुम्ही सहकार चळवळीचे आज अध्यक्ष आहात, या देशाचे मंत्री आहात. कोण गेलं दुसरं? कोण गेलंय अमित शहांकडे? एवढ्या पुळका आहे ना या सगळ्यांना, मग का नाही कोणी गेलं त्यांच्याकडे? का जायचं? गृहमंत्री म्हणून नाही, सहकार मंत्री म्हणून का नाही सरसकट केलाय कोणी? एक जण गेला नाही जो सत्तेमध्ये आहे आज, कारण का अधिकार त्यांना आहे. मुख्यमंत्री तर मला वेळच देत नाही, त्याच्यामुळे मी मागणंच बंद केले. दहा वेळा आपण वेळ मागितली, माणूस देत नाही, याचा अर्थ काय? समजून घ्या सुप्रिया सुळे, त्यांना वेळ द्यायचा नाही, कारण का आम्ही असं बोलतो ना. आणि मी ठरवलंय, इथे कामं करत नाही ना तुम्ही, माझी कामं दिल्लीतून होतात, सगळी कामं दिल्लीतून होतात. परवा तुम्ही बोलला ना, कोण बोललं मगाशी? तुम्ही बोलला शेतकऱ्यांबद्दल. हा मुद्दा नाशिकचे तुमचे होळकर आहेत ना, माहिती आहेत ना तुम्हाला, जगदीश होळकर. जगदीश होळकरांना विचारा. जगदीश होळकर, आणि मी जाहीरपणे, तुम्ही बसलाय म्हणून नाही, पण मी जाहीरपणे अमित शहांचे आभार मानते. का सांगते? तिकडे चालले म्हणून नाही, पण माणुसकीला हो ला हो. त्या दिवशी आम्ही सगळे गेलो, मी वेळ मागितली होती, अमित शहांनी वेळ दिली, वेळ दिली आणि मला म्हणाले की काय काम आहे सुप्रिया? म्हटलं माझे खासदार पण बरोबर आहेत आणि नाशिकचे काही शेतकरी आहेत, त्यांची अपॉइंटमेंट नव्हती, तुम्ही एक पाच मिनिटं देऊ शकाल का मला? ते म्हटले हो ये, तुला वेळ ठेवलाच आहे, पाहिजे त्याला घेऊन ये. एवढा राज देशाचे होम मिनिस्टर आहेत, तेवढा त्यांनी पण माझ्यावर विश्वास ठेवलाय. याचं कारण असं, ऑपरेशन सिंदूरमध्ये जरी विरोधातले असले तरी विरोधातले आम्हाला सगळ्यांना परदेशात पाठवलं, भारताची बाजू मांडायला आम्ही सगळे विरोधातले गेलोय आणि तेव्हा देशासाठी एक झालो आम्ही. बघा, जे आदरणीय पवार साहेबांनी पहिल्या दिवशी सांगितलं की देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. देशासाठी आम्ही केलं, स्वतःसाठी नाही केलं.
देश पहिला. मग आम्ही सगळे गेलो, उदो उदो केला सरकारचा परदेशी आणि परत आलो. पण हे करत असताना अमित शहांना मी भाईंना भेटायला गेले तेव्हा योगायोगाने मला पार्लमेंटमध्ये जगदीश होळकर, आणि जगदीश होळकर माझ्या वडिलांना चांगले ओळखतात, पण माझी ओळख करून कोणी दिली? The great Bhagare सरांनी. मी त्यांना एवढं ओळखत नव्हते, भगरे सरांमध्ये ओळख झाली. भगरे सर त्यांना घेऊन फिरत होते त्या पार्लमेंटमध्ये, अरे आमच्या कांद्याला भाव द्या, आमच्या द्राक्षाला भाव द्या. आम्ही अमित भाईंकडे गेलो आणि त्यांनी विषय सांगितला जगदीश होळकरांनी आणि भगरे सरांनी की असा असा प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांचा आहे. ते म्हणले मला पूर्णपणे मान्य आहे. ती नोट आम्ही अमितभाई शहांना पाठवली आहे, त्याच्यामुळे त्यांना माहिती नव्हतं की असं असं होतंय. आणि ते फक्त भगरे सर, म्हणजे मी इथे उभे किंवा आम्ही एकत्र काम करतो नाही, अच्छे को अच्छा बोलना चाहिए, फक्त भगरे सरांमुळे आज जगदीश होळकर अमितभाई शहांकडे पोचले आणि ह्या भागाच्या शेतकऱ्यांची जी नोट तुम्हाला जी मिळत नाहीत आता पैसे, ती फक्त आणि फक्त भगरे सरांमुळे आज दिल्लीला पोचलेली आहे. हे तुमचं कर्तृत्व आहे की तुम्ही चांगल्या माणसाला निवडून दिले. असेच खासदाराचं काम काय असतं, काही कौतुक नाही त्याच्यात, ह्याच्यासाठी तर आम्ही निवडून जातो दोघं. त्यामुळे ही जी शेताची परिस्थिती आहे, शेतीची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. शेतकरी अडचणीत आहे का? आहे. आता काय व्यवहार हे सरकार करते केंद्रात माहिती नाही, म्हणतायत शेतकऱ्यांसाठी आम्ही नक्की लक्ष घालू. आम्ही तर ठरवलं आम्ही ताकदीने लढणार. अमेरिकेतलं दूध नाही, पाणी नाही, कुछ नाही, ह्या देशात काहीही आम्ही येऊ देणार नाही. आणि एकीकडे जर तुम्ही आत्मनिर्भर म्हणताय तर आत्मनिर्भर भारत झालाच पाहिजे, पण आधीपासूनच जेव्हा परदेशात सामान जात होतं ते सामान गेलंच पाहिजे. आपले द्राक्ष, आपली जे काय तुमचे प्रोडक्ट्स असतील ते सगळे ह्या देशातही विकले जातील आणि परदेशातही जातील. ह्याच्यासाठी जी काही यंत्रणा उभी करेल. अरे सगळ्यात मोठं इथे तुमचं सक्सेस स्टोरी आहे ना सह्याद्री, कशाला लांब जायला पाहिजे. सह्याद्री फार्म सारखंच किती सुंदर उदाहरण आहे आपल्याला सांगा.
जी काही मागणी ज्या ज्या वेळेस आली त्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत.
तो महानगरपालिका निवडणुकीबद्दल बरेच संभ्रम आहेत. निवडणुका तुमच्या सोयीनुसार तुम्ही जाहीर करणार असं विरोधक अ, टीका करतायत काय?
विरोधकांना टीका करण्याच्या व्यतिरिक्त काही उरलं आहे का? काहीच उरलं नाही आहे. त्यांच्याकडे कामच उरलं नाही आहे कुठलं. निवडणुका सुप्रीम कोर्टाने आपलं जे हे आहे निवडणूक आयोग यांना अधिकार दिले आहेत, त्यामुळे राज्य सरकारचा संबंध कुठे येतो? सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला अधिकार दिले आहेत, त्याच्या पुढे आहे का राज्य सरकार? ते करतील.
आणखीन एक शहराचा प्रश्न असा आहे,
सुप्रिया सुळे या दिल्लीला जाऊन अमित शहा यांना भेटले. ते म्हणाले की मुख्यमंत्री आम्हाला वेळच भेट देत नाही, त्यामुळे आम्ही दिल्लीला गेलो.
चांगलं आहे, त्या दिल्लीच्याच आहेत.
हा, आणि ते असं देखील म्हणाले, माझ्या पांडुरंगाला
शहराचा एक आणखीन प्रश्न आहे की पाडापाडी
एक शहराचा एक
मटण खाल्लेलं चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
जी सुरू आहे
हा,
माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील.
शहरामध्ये.